तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मराठी विश्वामधील लोकप्रिय आणि हरहुन्नरी नट म्हणजे bharat jadhav. Bharat jadhav त्यांच्या अभिनयाने लोकप्रिय आहेत. अभिनयाची उत्तम जाण असणारे bharat jadhav गेली कित्येक वर्ष रंगभूमीची सेवा करण्यासोबत प्रेक्षकांचं मनोरंजन देखील करत आहे. पण इंडस्ट्रीची पाळेमुळे असलेली मुंबई सोडून ते आता कोल्हापूरमध्ये शिफ्ट झालेत. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांनी यामागचं कारण सांगितलं आहे. bharat jadhav यांनी अमोल परचुरे यांच्या कॅचअप या पॉडकास्टला हजेरी लावली. या मुलाखतीत त्यांनी मुंबईत राहत नसून कोल्हापुरात शिफ्ट झाल्याचा खुलासा केला. यामागचं कारणही त्यांनी सांगितलं आहे. bharat jadhav म्हणाले, खरं तर मी लोणावळ्यात जाणार होतो, पण लॉकडाऊन लागल्यानंतर मी कोल्हापूरला गेलो होतो. तिथे मी जमीन घेतली होती, ती देखील मी विकणार होतो. पण लॉकडाऊनमध्ये काय करायचं म्हणून आम्ही कोल्हापुरात गेलो. पत्नी, मुलगा आणि माझे दोन मित्र आणि आई असे आम्ही कोल्हापूरला गेलो. तिथे मग आम्ही पाणी आणलं, रान साफ करून झाडे लावली. तेव्हा माझी आई म्हणायची, तू इथेच राहा. तिचा हट्ट खूप होता. खरं तर मला लोणावळ्यापर्यंत यायचं होतं, पण तिचा हट्ट इतका होता की भावनिक झालो. मी भावांशी पण बोललो, ते देखील म्हणाले की तुझं अपडाऊन जास्त होणार आहे. मी ते घर आई वडिलांसाठीच घेऊन दिलं होतं. वडील गेल्यानंतर आईला वाटलं हे घर आपल्या कुटुंबाचं राहू दे, म्हणून मग आम्ही तिथेच शिफ्ट झालो. मग आता अपडाऊन येऊन काम करतो आणि जातो, असं bharat jadhav यांनी या मुलाखतीमध्ये खुलासा केला. तर bharat jadhav यांनी आपल्या आईच्या इच्छेखातर मुंबई सोडली. तर लोकप्रिय अभिनेता bharat jadhav यांचं मुंबई सोडण्याचं कारण तुम्हाला पटलं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.